आपण कधी भाजपात प्रवेश केलाच नव्हता, त्यामुळे गद्दारीचा प्रश्नच येत नाही आणि आपण कोणाच्या धमकीला घाबरत नसल्याचे Rashtrawadi काँग्रेसचे उमेदवार संजय शिंदे यांनी म्हटले.
Audio Jungle.
महसूल मंत्री चंद्रकांत पाटिल यांनी संजय शिंदे यांना भाजपशी गद्दारी केली असून त्याची किंमत मोजावी लागेल असा इशारा दिला होता.
Audio Jungle.
त्यावर संजय शिंदे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. संजय शिंदे हे मागील साडेचार वर्षे भाजपसोबत होते. त्यांनी भाजपच्या मदतीने Solapur जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद देखील मिळविले होते.
Audio Jungle.
मात्र त्यानंतर राष्ट्रवादीने माढा लोकसभेची उमेदवारी देताच शिंदे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला.
Audio Jungle.
शिंदे यांच्याकडून दगाफटका झाल्याची भावना मुख्यमंत्री आणि चंद्रकांत पाटिल या दोघांनाही जिव्हारी लागली.
Audio Jungle.
Sanjay Shinde यांनी भाजप नेत्यांवर टीका केली. तुमच्याकडे सध्या येणारे नेते कोणत्यातरी भानगडीत अडकलेले असतील. मी कोणत्याही घोटाळ्यात अडकलेलो नाही, त्यामुळे मी कोणाच्या धमक्यांना घाबरत नसल्याचे शिंदे यांनी सांगितले. याउलट माझ्यामुळे सोलापूर जिल्ह्यात Bhajap ग्रामीण भागात पोचायला सुरुवात झाली होती, असा दावाही त्यांनी केला.
Audio Jungle.
तीन एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज भरणार असून भाजपकडून कोणीही उमेदवार असला तरी आमची तयारी झाली असल्याचे संजय शिंदे यांनी सांगितले.
Audio Jungle.